नमस्कार, आपण पाहत आहात डेली न्यूज मराठी. आज आपल्याबरोबर इथं उपस्थित आहेत त्या म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहराध्यक्षा रुपाताई लेंभे मॅडम. आणि आज रुपाताई लेंभे मॅडम हे महायुतीचे उमेदवार शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना जाहीर पाठिंबा देणार आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना पाठिंबा द्यायला द्यावा असं का वाटलं. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर आम्हाला सर्व आमच्या पहिल्यांदा दर्शकांना सांगा की तुम्ही महायुती महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवेंद्र सिंहराजे भोसले आणि तुम्ही तर उद्धव ठाकरे गटाच्या शहराध्यक्ष आहे, तरी सुद्धा तुम्ही त्यांना पाठिंबा का देत आहात?
हं. शहर मी शहर प्रमुख आहे, पण आता जे महायुतीचं सरकार आहे त्यांनी मै- महिलांसाठी लाडकी बहीण योजना असू दे किंवा अ, तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत महिलांना असू दे, असे महिलांसाठी जे उपक्रम केले त्यामुळे तळागाळातल्या महिलांसुद्धा आता दीड हजार रुपये महिना त्यांना मिळत आहेत लाडक्या बहिणीचे.
मिळतंय,
त्यामध्ये गरीबातली गरीब जी रोजंदारी करते त्या महिलेला सुद्धा त्याचा खूप फायदा होतो.
फायदा होतोय,
हे असं सरकार महायुती सरकार आहे ती गोरगरिबांसाठी म्हणा किंवा समाजातल्या तळगाळ तळागाळातल्या लोकांसाठी अनेक उपक्रम करतात. तसंच ते आता म्हणून महा महायुतीचे जे उमेदवार आहेत आपले श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले, त्यांचे सुद्धा सातारमध्ये बरेच उप उल्लेखनीय उपक्रम आहेत. त्यांनी सुद्धा भरपूर का कामे केलेली आहेत आणि त्यांच्या कामाने प्रभावित होऊन मी त्यांना पाठिंबा देते. आणि अजून सातारमध्ये कशी प्रगती होईल याचे सुद्धा ह्याच्यासाठी सुद्धा ते प्रयत्न जरूर करतील की एक सातारमध्ये बेरोजगारी राहणार नाही, I T sector असेल किंवा काही स मुलांसाठी शिक्षण शैक्षणिक उपक्रम असतील ते शिवेंद्रराजे भोसले करतील अशी मला आशा आहे. त्याच्यासाठी मी त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहे.
त्यासाठी तुम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहात.
हम्म. हो.
मग यावेळेस तुमच्याबरोबर तुमचे जे असणारे पदाधिकारी होते त्यांचं म्हणणं काय होतं?
आता जे माझ्याबरोबर इकडचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा मी त्यांना असं बोलल्यानंतर त्यांनी सुद्धा मला पाठिंबा दिलेला आहे की हे योग्य आहे की आपण त्यांना पा- पाठिंबा दिला, त्यांच्यासाठी जर काम केलं तर आपल्या सातारमध्ये हे होईलच, प्रगती होईलच, विकास होईल, विकास कामे होतील.
प्रगती होईल, विकास होईल, विकास कामे अधिक जोमाने होतील.
हा.
ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहराध्यक्ष होत्या आणि त्यांनी सुद्धा शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी जो विकास कामांचा डोंगर या सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण केलेला आहे, यासाठी त्यांनी त्यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.